शुभ सकाळ मैत्रिणी, माझ्या सगळ्या गोडगोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात झालेली आहे मैत्रिणी. काल होती एकादशी आणि आज आहे बारस. तर या बारशीच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मैत्रिणी, मी चाललेली आहे आता माझी मैत्रिणी प्रियांका तिच्या घरी, कारण तिच्या बाळाने मस्तपैकी एक किल्ला बनवलेला आहे. तर तो किल्ला बघायला चाललेला आहे, कारण लहान लहान लेकरं असे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये असे किल्ले बनवतात आणि आपणही मैत्रिणी लहान असताना असे किल्ले बनवले असती नाही, कारण माती खेळायला लहान लहान मुलांना खूप आवडतं आणि मग दिवाळीमध्ये मस्तपैकी असे किल्ले वगैरे बनवतात. तर म्हटलं चला आता तो किल्ला बघायला जावा. तर मला वाटतं सिंहगड किल्ला बनवलेला आहे त्या बाळाने, कारण मी विचारलं होतं कुठला किल्ला बनवला आहे, तर म्हटलं सिंहगड. तर सिंहगड हे नाव मैत्रिणींनो, गड आला पण सिंह गेला, इतिहासातलं हे नाव अगदी जगभर कोरलेलं नाव आहे. तर चला तो असा सिंहगड किल्ला बघायला जाऊया. आता मैत्रिणीचं घर इथं जवळच आहे, माझ्या घराच्या पाठीमागं. तिथं गेल्यावर आपण छानपैकी तो किल्ला बघू. आपल्या घराच्या शेजारी प्रियांकाचं घर आहे आणि तिच्या पोराने बघा मस्त किल्ला बनवलाय. रस्त्याने जाता जाता बघा त्यांच्या इथं मस्तपैकी भला मोठा भोपळा आलाय आणि जवळच किल्ला आहे बघा, इथं घराच्या शेजारीच बनवलेला आहे. मस्तपैकी शिवाजी महाराज किल्ल्यावर त्यांचा पुतळा बनवलेला आहे आणि छोटे छोटे मावळे आणि कंता किल्ला आहे. आता नाव बिव बघू आपण. इकडे आरू.
काय?
अरे लयच भारी किल्ला बनवला रे तुम्ही हा?
हो.
हा ना, इकडे बस, चाल आपण किल्ला पण बघणार आहे मस्तपैकी. कोणता किल्ला बनवलाय?
सिंहगड.
सिंहगड बनवलाय ना? कोणी कोणी बनवलाय?
मी आणि माझ्या भावाने.
हा, हे साहिल दादानी ना, दोघांनी बनवलाय. बघा लय भारी किल्ला आहे. आपण बघू इकडं आता समोरच्या कॅमेऱ्याने पण दाखवते मैत्रिणी. आरू बाळाने बघा किती मस्तपैकी किल्ला बनवलाय आणि नाव देखील दिलेलं आहे सिंहगड किल्ला. आणि कुंड्यांमध्ये मस्त फुलं बिलं चिनी गुलाबाची लावलंय आणि नावं सुद्धा दिलंय. वाचून दाखव चाल इकडं. किल्ल के इथं नाव, आज जाण्याचा मार्ग आहे नाही का इथं, आज जाण्याचा मार्ग आहे किल्ले, हा इकडं बघा किती मस्तपैकी शेती बनवली, हिरवीगार गवत उगलेले आणि इकडं बैल,
शेती. मार्ग बाहेर जायचा मार्ग शेती. बैलाच्या तोंडावर,
बैलांच्या लयच भारी जोड्या आहेत बाबा.
बैलांच्या तोंडावर डायरेक्ट फुल टाकले.
इकडं काय बनवले अजून नाव वाचून दाखवायचं तो, चल.
विहीर.
विहीर बनवली. अजून पुढं?
लोहमार्ग.
लोहमार्ग. लोहमार्ग म्हणजे कंताक.
कडेलोट होत तिथे.
कडेलोट होती ना इथून?
हा.
इथं कडेलोट आहे का?
हा.
हा, लयच भारी बा. पुढं अजून काय काय ठेवलेलं आहे सगळं नीटवाणी सांगायचं मला.
इथं एक माणूस बैलासोबत चाललाय चारा घेऊन.
हा, बैलासोबत चाललेला इथं माणूस चारा घेऊन.
आणि इथं एक बाई दळण दळीती आणि एक बाई लाडू बनवती.
इकडं दळण दळी ती. लाडू दिवाळीचे इकडे लाडू बनवी ती म्हणतोय. अजून पुढचं?
ही बाई पिंड पूजिती.
हा, महादेवाची पिंड म्हणजे देवदर्शन करते इथं समोर ही. आणि त्याच्यामुळे
हा माणूस तिथं नीट करीत, तिथं तुटलंय तिथं.
दगड घेऊन चाललाय काय?
हो.
आणि पुढचे मावळे काय करतात? सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मावळे, छान असे मावळे.
इथं कुस्ती.
कुस्ती चालली का इथं? इकडं पुढं?
इथं राणी.
राजा राणी?
नाही.
मग पुढं काय आहे?
सिंह.
हा, सिंह. इकडं का ते वाजंत्री का काय तिकडं पुढं हत्ती?
वाजंत्री.
आणि इकडं आपले महाराज.
आता मी महाराजांच्या पाया पडतो. छत्रपती
महाराज की जय. आरुबाळांनी भारी इथं बघा रांगोळी काढली. आणि आता हे छोटे छोटे लेकर आहे, शाळेत जायचंय. थांबा आरू, बघा शाळेचीच कपडे आरूबाळांनी घातले, शाळेत जायचंय. पण छान असा किल्ला बनवलाय आणि म्हटलं चला हे लहान लहान मुलं आपला इतिहास जपत आहे ते, आणि छान असा सिंहगड किल्ला बनवलाय. तर मी आलेली किल्ला बघायला आपला आरुबाळाने केलेला. आणि सगळी सिंहगड किल्ल्याची आरुबाळाने जवळजवळ काय काय ठेवलेलं आहे सगळे मावळे वगैरे आणि सगळं दाखवले. विहीर दाखवली का रे बाळा?
हो.
इथं विहीर पण आहे मस्त, सगळं काय दाखवलेलं आहे. आणि शाळेमध्ये तुम्हाला सगळं शिकविते आहे ना इतिहास?
हो.
मग कोणते कोणते किल्ले आहेत, नाव सांग किल्ल्यांची.
पुरंदर, रायगड, सिंधुदुर्ग, सिंहगड, शिवनेरी.
हां, रायगड, पन्हाळा, रायगड,
पन्हाळा. रायगड,
अजून तोरणा, भरपूर सारे किल्ले आहेत.
तोरणा.
आता त्याला जेवढे येते तेवढे आरुबाळा सांगतोय. बाळा, पण सिंहगड हा किल्ला, हाच किल्ला का बरं तुला करावा वाटला?
कारण तानाजी मालुसरे या किल्ल्यासाठी ना प्राण
हा, लढले लढले असताना त्यांचा प्राण गेला.
खाली गवत
है का नाही? आणि मग ते म्हणजे ह्या किल्ल्यासाठी अमर झाले आणि म्हणून ह्या गडालाच नाव दिलेलं आहे काय? सिंहगड.
सिंहगड.
सिंहगडाला आधी काय नाव होतं माहिती आहे का नाही?
नाही.
माहिती आहे का तुला ना? कोंडाणा किल्ला होता. काय? कोंडाणा किल्ला होता. पण गड आला पण सिंह गेला, म्हणजे आपला तानाजी मालुसरे अमर झाला ही म्हणजे लढाई जिंकता जिंकता, म्हणून ह्या गडाला सिंहगड असं नाव दिलेलं आहे. आणि छानपैकी गड सिंहगडाची मस्तपैकी हे केली आहे का भारी.
आता प्रियंका पण आलेली आहे, आरूची मम्मी, आणि म्हटलं चला किल्ल्याजवळ आपला आहे ना एक मस्तपैकी फोटो बिटो घेऊ, आहे का नाही प्रियंका?
हा.
काय वाटतंय अगं, तुझे लेकर एवढे कलाकार आहे मस्तपैकी.
खूप छान बनवलाय किल्ला मुलांनी. माती, दगडे सगळं व्यवस्थित त्याच्यात किल्ल्यांमध्ये घेऊन बनवलेलं आहे.
हा, दिवाळीच्या सुट्ट्या लागतात आणि सुट्ट्यांमध्ये काय करायचं, लेकरांना अशी हवस आवड असते, आहे का नाही? आणि त्याच्यामुळं म्हणजे असे लहान लहान लेकरं किल्ला बनवितात आणि अगदी बघून खरंच खूप सुंदर आणि भारी वाटलेला आहे हा किल्ला. थांब, तिथं आपण एक फोटो घेऊ.
थांबा.
अरे इकडे बघा, इकडे बघ सरळ.
सरळ.
पाय पडू बरं का महाराजांच्या. पाय पडून झालं का परत उभं राहून पड पाय असं राय उभा आता. महाराज.